मुंबई शहर व उपनगरांमधील लोकसभेच्या सहा जागांवर आज मतदान होत आहे. मुंबई शहरातील या सहा जागा सर्व पक्षाच्या नेत्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, कारण मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी असून प्रत्येक पक्षाला मुंबईत स्वतःची सत्ता हवी आहे. पण मुंबईकरांच्या मनात कोण हा सर्वात मोठा प्रश्न आहे. मुंबईकरांसाठी सुरक्षेचा व विकासाचा मुद्दा अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जातो. मुंबई हे जागतिक शहर असल्यामुळं उद्योगांपासून ते दहशतवाद्यांपर्यंत मुंबई हे सगळ्यांच्या रडारवर असते. त्यामुळं सुरक्षा आणि विकास मुंबईकरांसाठी महत्त्वाचा मुद्दा आहे. सत्ताधारी महायुती सरकारकडून मुंबई शहराच्या विकासासाठी अनेक मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. सुरक्षेचा विचार करायचा झाल्यास दोन हजार चौदा पूर्वी मुंबई शहरात अनेक दहशतवादी हल्ले झाले होते. मात्र दोन हजार चौदा नंतर मुंबई शहर संपूर्णपणे सुरक्षित आहे व मुंबई शहरात एकही दहशतवादी घटना घडली नाही. मुंबईला सुरक्षित ठेवण्याचा महायुती सरकारचा ट्रॅक रेकॉर्ड अत्यंत चांगला आहे. याउलट सध्याच्या महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळात मुंबईवर अनेक हल्ले व दहशतवादी घटना घडलेल्या मुंबईकरांनी अनुभवलेल्या आहेत. त्यामुळे मुंबईकर जनता महायुतीच्या बाजूने उभी राहताना दिसून येत आहे.